रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते बिहार येथील कार्यक्रमानिमित्त वितरित करण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना पाच हप्ते वितरित झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांना सध्या महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना आता नमोचा हप्ता कोणत्या दिवशी कोण्या तारखेला वितरित होणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा शेतकरी बांधवांनी आमचे व्हिडिओ पाठवण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, नमो किसान सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार? तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. त्याचबरोबर राज्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो किसान सन्मान निधी योजना महाराष्ट्र राज्याचे माजी लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब महायुती सरकारच्या माध्यमातून राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर शेतकरी बांधवांना आतापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पाच हप्ते वितरित झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली नमोच्या सहाव्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचा विचार केला तर पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते बिहार येथील कार्यक्रमात वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती, आम्ही सुद्धा सांगत होतो की नमोच्या पी एम किसान योजनेच्या बरोबर नमोचा हप्ता वितरित होईल, पण त्या हप्त्यासाठी निधी वितरित केला नसल्यामुळे त्या दिवशी तो हप्ता वितरितच झालेला नाही. तर शेतकरी बांधवांना सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. तर महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. तर दहा मार्चला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प बजेट राज्याला दिले जाईल, सांगितले जाईल. तर शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा लागलेली की त्यामध्ये कर्जमाफीची असेल, नमो किसानमध्ये वाढ. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार दरम्यान प्रचार दरम्यान प्रचाराच्या कार्यक्रमानिमित्त महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की आमचं जर सरकार पुन्हा आलं तर आम्ही शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करणार आहोत व शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा लागली की नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यामध्ये वाढ. आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचं वितरण होत असताना त्याचं थेट प्रक्षेपण नागपूर येथे चालू होतं. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलताना असं सांगण्यात आलं की तर शेतकरी बांधवांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बोलताना असं सांगण्यात आलं की आम्ही विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलेली घोषणा शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करणार आहोत. आता नमोचा दोन हजारऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणारा सहा हप्ता जमा होणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना नमोचे नऊ आणि पी एम किसान योजनेचे सहा असे म्हणून शेतकरी बांधवांना वार्षिक पंधरा हजार रुपये महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये म्हणजे मार्चच्या बजेटच्या अगोदर दहा तारखेच्या अगोदर किंवा दहा तारखेच्या नंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचा एकोणीस हप्त्याचं वितरण झालेलं आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तीन हजार रुपयाच्या हप्त्याचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. आता बरेच चॅनलवाले असे सांगतात की किसान कार्ड करण्याची गरज आहे, पण या हप्त्यासाठी कोणत्याही कार्डची गरज नाही. ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित झालेला आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्तासुद्धा वितरित होणार आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाचं वितरण एक ते दोन दिवसात किंवा अकरा तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित झालेला नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपल्या तहसील कार्यालयाशी किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊन आपलं बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता की आपला नेमका प्रॉब्लेम कुठं अडकला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन ते तीन महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होती. ई के वाय सी असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर एस असणे, हे तीन ते चार डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पी एम किसान योजनेचे एकोणीस हप्ते व नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पाच हप्ते वितरित झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये नमोचा सहावा हप्ता वितरित होणार आहे. तीन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.